सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुशी आणि शास्त्री यांनी येशूला म्हटले, योहानाचे शिष्य वारंवार उपवास आणि प्रार्थना करतात, तसे परुषांचेही शिष्य करतात. आपले शिष्य तर खातात पितात. येशूने त्यांस म्हटले, वऱ्हाड्यांबरोबर वर आहे तोपर्यंत तुम्हास त्यांना उपवास करावयास लावता येईल काय? तरी असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, त्या दिवसात ते उपवास करतील. आणखी त्याने यांस दाखलाही सांगितला, कोणी नवे वस्त्र फाडून त्याचे जुन्या वस्त्राला ठिगळ लावत नाही. तसे केले तर त्याने नवे फाडले आणि नव्याचे ठिगळ जुन्याशी जमले नाही असे होईल. आणि नवा द्राक्षरस जुन्या बुधल्यात कोणी घालत नाही, घातला तर नवा द्राक्षरस बुधले फाडून गळून जाईल आणि बुधल्यांचा नाश होईल. म्हणून नवा द्राक्षरस नव्या बुधल्यात घालावा. जुना द्राक्षरस प्यायल्यावर नव्याची कोणी इच्छा करत नाही, कारण जुना चांगला आहे असे तो म्हणतो. चिंतन. प्रत्येक मनुष्याची विचार करण्याची पद्धत व ते कृतीत आणण्याची पद्धत वेगवेगळी असते. म्हणूनच म्हणतात ना, व्यक्ती तितक्या प्रकृती. पण जेव्हा ते विचार आपल्या मनाला पटत नाहीत तेव्हा विचारांचा संघर्ष पेटून उठतो. आज अगदी असाच संघर्ष झाला येशू आणि शास्त्री परुशी यांच्यामध्ये. येशू ख्रिस्त हा नव्या विचारांचा व नव्या योजनांचा जनक होता, तर शास्त्री परुशी यांच्यावर जुनाट बुरसटलेल्या विचारांचा पगडा होता. त्यामुळे येशू म्हणाला की नवा द्राक्षरस नव्या बुधल्यात घाला. याचाच अर्थ येशू नाविन्याचा पुरस्कर्ता आहे. नवीन विचारांचे बीज नवीन माणसात पेरले नाही तर ते बुधले फुटतात.
नवीन व जुन्या विचारात जमीन आसमानाचा फरक आहे. ते सहजासहजी जुळत नाहीत. आपल्या कुटुंबात सुद्धा असेच घडते. उदाहरण, नव्या विचारांची सून व जुन्या विचारसरणीची सासू यांचे जुळत नाही. म्हणूनच तर भांडणे, वादविवाद विकोपाला जातात. यातून एकच मार्ग आहे, जुन्या व नवीन विचारांतून सुवर्ण मध्य साधून आपण एकमेकांशी जुळवून घेतले पाहिजे.